प्रत्येक मतदारसंघामध्ये चौदा टेबल लावलेले आहेत ला तसच तीनशे इतक्या पोस्टल मतपतकांसाठी एक टेबल प्रत्येक मतदारसंघात लावण्यात आलेला आहे पोस्टल मतपतकांची मोजणी ही थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होणार आहे सर्व पत्रकार महोदयांना प्रत्येक मतदारसंघ निहाय प्रवेशासाठीचे पासेस देण्यात आलेले आहेत ते पासेस आपल्याला पोहोचले आहेत असं काही पथक अनुभव मला सांगितलं तसंच जिल्हा माहिती अधिकारी यांनी सुद्धा मला तशी कल्पना दिली ज्यांना मिळाले पा नसतील त्यांनी ते कृपया त्यांचं नाव तपासून नाव असेल असे पासेस जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडून घ्यावे प्रत्येक मतदारसंघासाठी निरीक्षक नियुक्त करण्यात आले यापूर्वी दोन मतदार संघासाठी जनरल ऑब्झर्वर केलेले होते त्या त्या ठिकाणी एक एक अतिरिक्त ऑब्झर्वर देण्यात आलेले आहेत त्या सर्व ऑब्झर्वरच आगमन झालेलं आहे आणि ते आज संध्याकाळपासून या निवडणूक प्रक्रिये मतमोजणी प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत उद्या सकाळी ही प्रक्रिया होताना उमेदवाराच्या प्रतिनिधींना मतमोजणी प्रतिनिधींना त्यांचे पासेस निर्गमित केलेले आहेत जो प्रवेश आहे प्रत्येक टेबल एक मतमोजणी प्रतिनिधी निवडणूक प्रतिनिधी अशी कार्यपद्धती आहे प्रत्येक फेरी ही मतदा निवडणूक निर्णय अधिकारी ऑब्झर्वच्या मान्यतेने डिक्लेअर करतील आणि तसं तुम्हाला दिलेलं जाईल अशी ही उद्याच्या मतमोजणीची कार्यपद्धती आहे आज आपल्याला मतमोजणीची कार्यपद्धती विषय करणे यासाठीची ही पत्रकार पर्षक माझ्याकडचे मुद्दे आहेत आपल्याला दोन मुद्दे दिले होते आग कि काया है? आए, तेंजे कमा देले देले, है। की टक्केवारी काय आहे मतदानाची नियुक्त करण्यात आलेले निरीक्षक कोण आहेत आणि त्यांचे संपर्क क्रमांक आपल्याला देण्यात आले या दोन गोष्टी आपण व्यापक प्रसिद्धी द्यावी अशी आपल्याला विनंती आहे या कुठल्या संघात किती फेऱ्या असतील तसं काय आहे मतदारसंघामध्ये चौदा साठी एक आता मतदानाची संख्या जर काढली तर सगळ्यात कमी पोलिंग स्टेशन आहेत परळी तीनशे त्रेसष्ट चौदा एका टेबलवर बसले जाते आणि सगळ्यात जास्त चारशे चाळीस त्या अनुषंगानं चौदा चौदा एटीआय प्रक्रियामध्ये शांतते झाली का मतदान प्रक्रिया जिल्ह्यामध्ये शांततेत झाली का मतदानाची प्रक्रिया जिल्ह्यामध्ये शांततेत पार पडली जिथे जिथे सहा मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडले त्याबद्दलचे गुन्हे दाखल झालेले आहेत हे अनुचित प्रकार घडल्यानंतर जिथं मतमोजणी यंत्राला क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला गेला त्याला क्षती पोहोचली नाही परंतु ज्या व्यक्तीने क्षती पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तिथली मतदानाची मत प्रक्रिया तीस ते चौऱ्याहत्तर मिनिटांमध्ये पुनस्थापित करण्यात आली आणि पुन्हा मतमोजणीची प्रक्रिया झाली तिथल्या जो सहा वाजेपर्यंत रांगेत जे जे उमेदवार होते त्यांचं मतदान घेऊन झालं ही प्रक्रिया बाधित करण्याचा काही सहा मतदान केंद्रावर प्रयत्न झाला होता परंतु ती बाधित झाली नाही सर असं म्हणलं जातं की सीसीटीव्ही मध्ये जे दिसत होते लोक तोडफोड करताना मारहाण करताना सोडून दुसऱ्याच लोक गुन्हे दाखल करण्यात आले त्या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हे झालेले आहेत आणि त्याचा तपास चालू आहे त्याबद्दल मी जिल्हा दंडाधिकारी म्हणून काही कथन तपासावर प्रभाव टाकण्यासारखे होईल किंवा माझं मत व्यक्त केल्यासारखं होईल जो मला अधिकार नाही तेव्हा मला असं मत व्यक्त करता येणार नाही तर उमेदवार पण आरोप केला जातो की जिल्हाधिकारीच मॅनेज झाले काम कसलेही लक्ष नाही असा आरोप केलेला आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराने त्यांनी जे का तो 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 काही आरोप केलेले आहेत आपण सांगताय मला आपण सांगताय त्यांनी आरोप केले हे आपण सांगताय मला त्याच्याबद्दल मी माझे काही अभिप्राय देत सकाळी मत आठ वाजता त्यांनी आपल्याला विचार पेड्या विचारल्या होत्या गेवरा एकोणतीस माझर गाव अठ्ठावीस बीड एकोणतीस माझगाव अठ्ठावीस बीड एकोणतीस अष्टी बत्तीस केस परळी सव्वीस परळी संघात अनेक मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे काढ परळी मतदारसंघामध्ये एकशे त्रेसष्ट मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होते पिन काढण्याचा काय प्रकार घडला होता नेमका जे काही राजेश देशमुखांना व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ मी पाहिला त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय पिन काढले तसं ते अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल केला आहे जसं काल एसपी ने प्रेस नोट काढले जर एवढे मोठे निवडणूक विभागाचे लोक असतील रात्रीपासून तिथे आहेत आणि एखादी व्यक्ती येऊन रूम मधला जर पिन काढून जाते ते थोडं अज्ञात व्यक्ती म्हणल्याच्या नंतर काही डाऊट फुल वाटत नाही इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे Mm-hmm. <laughs>